पुण्यामध्ये वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर शाही विवाह सोहळे, हुंडा, मानपान, लग्नातले दिखावे, बडेजाव मिरवण्यासाठी केला जाणारा लाखोंचा खर्च याची सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. आपली लेक तिच्या सासरी सुखी राहावी, तिला सासरच्या लोकांचे टोमणे ऐकायला लागू नयेत, तिला तिथे काहीही कमी पडू नये यासाठी गिफ्ट किंवा आमची इच्छा आहे या एका वाक्याखाली पार कर्ज काढून याच्या त्याच्या पाया पडून तिचा बाप लग्नात सासरच्यांची हौस पुरवत असतो. बरं, यात फक्त सासरचेच आहेत का? तर नाही. अलीकडे सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या रील्स पाहून मलाही माझं लग्न असंच करायचंय, डेस्टिनेशन वेडिंगच पाहिजे, एवढ्याच हजारांची साडी किंवा मुलगा असेल तर असाच राजेशाही ड्रेस, त्यानंतर डेकोरेशन अमुक एका पद्धतीचंच पाहिजे, लग्नाआधी प्री वेडिंग पाहिजे, लग्नात त्यानंतर लग्नात काय ते सप्तपदी फेरे यासाठी वेगळं काहीतरी नियोजन, असा सगळा साज सरंजाम पाहिजे असतो. त्यात काही लाखांच्या घरात हा खर्च निघून जातो. आणि हा सगळा खर्च करतो कोण? तर त्या मुलीचा बाप. मुळात मुलीचं लग्न हा तिच्या आईबापासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण असतो. जबाबदारी पूर्ण करण्याची जाणीव असते. पोरीच्या आयुष्याची नवी सुरुवात करून दिल्याचं ते एक मोठं समाधान असतं. पण हे साधं सुख सध्या प्रचंड महाग झालंय. इतकं महाग की ते आता जीवावरती उठतंय. त्यामुळे अलीकडच्या काळात लग्नाच्या या सोहळ्याचा बाजार झालाय असंच म्हणावं लागतंय. असा बाजार झालाय ज्यामध्ये लाखो करोडोंची उधळण होतीये आणि एवढा पैसा उधळून सुद्धा ना त्यातून सुखी आयुष्याची खात्री मिळतीये ना मनाला समाधान मिळतंय. वैष्णवीच्या मृत्यूने सुद्धा हेच वास्तव आज परत एकदा ढळढळीतपणे समोर आणलंय आणि त्यामुळे vaishnavi hagawaneच्या मृत्यूनंतर खडबडून जाग्या झालेल्या मराठा समाजातल्या विचारवंतांनी अहिल्यानगरात आणि पुण्यात सुद्धा एक बैठक घेत अतिशय महत्त्वपूर्ण आणि पुरोगामी पाऊल उचललेलं आहे. लग्न साध्या पद्धतीने करा, लग्नामध्ये हुंडा प्रथा बंद करा, प्री वेडिंग शूट बंद करा असे काही नियम या आचारसंहितेमध्ये घालून देण्यात आलेत. नेमके ते नियम काय आहेत आणि खरंच अशा आचारसंहिता लागू करून काही फायदा होणार आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, जेव्हापासून वैष्णवीनं हुंड्यापायी होत असलेल्या जाचाला कंटाळून स्वतःला संपवलं तेव्हापासून सगळीकडे एका विषयाची जोरदार चर्चा रंगली आणि ती म्हणजे हुंडा. मुळात आपल्याकडे कायद्याने हुंडा घ्यायला आणि द्यायला सुद्धा बंदी आहे, पण खरंच तसं होतंय का? हुंडा जरी बंद झाला असला तरी सुद्धा त्याच्या नावाखाली बक्षिसाच्या रूपात किंवा इच्छेच्या रूपात काही लाखांचा खर्च तिच्या बापाकडून वसूल केला जातो. पण आता याच खर्चाला आळा घालण्यासाठी मराठा समाजानं थेट एक लग्नासाठीची आचारसंहिता तयार केली आहे. त्यामध्ये लग्नाचा अव्वाचा सव्वा खर्च टाळणं, हुंडा न देणं, हुंडा घेणाऱ्यावरती बहिष्कार टाकणं आणि सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करणं अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि आता ते निर्णय नेमके काय आहेत सविस्तर सांगते. लग्न सोहळा हा 100 ते 200 अशा मर्यादित लोकांमध्येच केला जावा. प्री वेडिंग प्रकार जर केला असेल मुळातच तो बंद करावा आणि जर केलंच तर तो लग्न सोहळ्यात जाहीरपणे दाखवू नका.
कसल्याही परिस्थितीत लग्न वेळेवरच लावावं. लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना संधी द्या. कर्ज काढून लग्नात खर्च करू नका. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घाला. हार घालताना उगाच नवरा नवरीला उचलून घेऊ नका. लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत. पाहुण्यांचे फेटे आणि इतर सत्कार बंद करावेत. लग्न, वाढदिवस, उद्घाटन समारंभ किंवा कार्यक्रम, पुस्तके, झाडाची रोपे किंवा रोख स्वरूपात आहेर करावेत. लग्नात प्रमुख व्यक्तीच्या हस्ते सोन्याचे दागिने, गाडीच्या चाव्या, वस्तू देऊ नयेत. थोडक्यात त्याचा देखावा करू नये. हुंडा देऊ नये आणि घेऊ सुद्धा नये. वडिलांची खूपच इच्छा असेल तर मुलीच्या नावावरती एखादी एफडी करा. लग्न, साखरपुडा, हळद असे सगळे कार्यक्रम एकाच दिवशी करा. लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा. पैशांसाठी सुनेचा छळ करू नये. समाजातील नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी नुसत्या शुभेच्छांऐवजी आपल्या ऐपतीप्रमाणे आर्थिक मदतीचा हात द्या. जेवणात 5हून अधिक पदार्थ नका ठेवू. विविध कार्यक्रमांनिमित्त होणाऱ्या जेवणाच्या वेळी अन्नाची नासाडी होऊ नये यासाठी सुकी भोजन पाकिट व्यवस्था असावी. दशक्रिया विधी 5व्या दिवशी करा. लग्न आणि दशक्रिया विधीला मान्यवरांचे आशीर्वाद, श्रद्धांजली हा कार्यक्रम बंद करा. श्रद्धांजलीसाठी गरज वाटल्यास वेगळा असा कार्यक्रम आयोजित करावा. असे काही नियम आता या आचारसंहितेमध्ये घालून देण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे असेच नियम याआधी आगरी समाजाने सुद्धा तयार केलेले आहेत. कोकणात सुद्धा सर्व समाजाच्या लग्नात कित्येक पिढ्या हुंडा आणि देणी घेणी किंवा मानपान यांच्यामध्ये होत नाहीत. तसेच लग्नाचा खर्च सुद्धा अर्धा अर्धा केला जातो. आता मराठा समाजाने सुद्धा आचारसंहिता निर्माण करून फुकटच्या बडेजावाला पायबंद घातलाय, ही खरोखरच स्वागतार्ह बाब आहे. मंडळी, लग्नामुळे दोन मनं आणि दोन कुटुंब हे एका गाठीत अडकतात. हे नातं विश्वासाचं असतं, प्रेमाचं असतं आणि समजुतीचं असावं अशी प्रत्येकाचीच अपेक्षा असते. पण आजच्या घडीला लग्न म्हणजे प्रेमापेक्षा अधिक खर्चाचं प्रतीक बनत चाललंय. आजकाल लग्न म्हणजे केवळ दोन जीवांचं नाही, तर एक मोठा खर्चाचा सोहळा बनलेला आहे. भपकेबाज मंडप, डोळे दिपवणारी रोषणाई, पाचपदरी जेवणं, डिझायनर कपडे, कर्णकर्कश आवाजातील डीजे, हळदी समारंभ आणि वधूवराची सेलिब्रिटी सारखी एंट्री या साऱ्या मागे लाखो रुपये खर्च केले जातात. पण खरंच या सगळ्याची गरज आहे का? पूर्वी लग्न म्हणजे घरच्या घरी वराड जमवून मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत साजरं होणारं एक आनंदाचं कार्य होतं. आज मात्र लग्न म्हणजे शेकडो पाहुणे, थाटमाट, महागडे मंडप, सेलिब्रिटींसारखं फोटोग्राफी शूट आणि हजारो रुपयांचे ड्रेस, जेवणाचे भरगच्च मेन्यू, फटाक्यांची आतषबाजी असा एक भपक्याचा बाजारच झालेला आहे. लोक काय म्हणतील किंवा समाजात नाक उंच ठेवण्यासाठी इतरांच्या लग्नाची तुलना करत लाखो रुपये खर्च केले जातात. अनेकदा लग्न काढून, जमापुंजी फोडून, काही वेळा सोनं गहाण ठेवून सुद्धा हा खर्च उचलला जातो, ज्याचा परिणाम पुढे आयुष्यभर ते कर्ज फेडण्यात निघून जातं. मंडळी, आजची परिस्थिती आणि महागाई पाहिली तर एकीकडे मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाही आहेत, घर खर्च सुद्धा भागत नाही आणि दुसरीकडे 4 तासांच्या लग्न सोहळ्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात.
त्यामुळे लग्नाचा खर्च हा विचारपूर्वक आणि आपल्या परिस्थितीनुसारच करायला हवा. घरच्या घरी आप्तेष्टांच्या उपस्थितीत साधं, प्रेमळ आणि आनंदी लग्न सुद्धा लक्षात राहणारं असतं. पण तसं न करता आजकालची मंडळी मात्र याने असं केलं तर मी त्याच्यापेक्षा भारी करणार याच्या नादात पाण्यासारखा पैसा उधळतात. बाकी आता मराठा समाजाने याच सगळ्याला आळा घालण्यासाठी आचारसंहिता तयार केली आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? केवळ आचारसंहिता करून चित्र बदलेल का? संहितेचं ठीक आहे, पण आचारांचं काय करणार? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.